नमस्कार मित्रांनो, कशात? मजेत ना? मजेतच राहायचं मित्रांनो. मित्रांनो, एकोणतीस तारखेला मोठं मैदान भरवण्यात आलेलं आहे. पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशन यांनी श्री अंबाबाई देवी यात्रा व हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृती दिनानिमित्त भव्य जनरल बैलगाडी शर्यत, घोडागाडी शर्यत व सिंगल घोडा शर्यत ठेवण्यात आलेले आहे. शर्यत आहे शर्यत आहे एकोणतीस तारखेला, एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी. ठिकाण आहे मित्रांनो, जॉली बोर्ड कंपनी शेजारी, बोरगाव टोल नाका, देसिंग, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली येथे. आणि ही शर्यत नऊ वाजता चालू होणार आहे. त्याचबरोबर संयोजक आहेत अंबाबाई शर्यत कमिटी व देसिंग ग्रामस्थ, शिवसेना सांगली जिल्हा, तसेच पैलवान चंद्रहार पाटील युथ फाउंडेशन यांनी ही शर्यत ठेवलेली आहे. आता आपण बघूया बैलगाडी शर्यतीचे प्रथम बक्षीस. जनरल बैलगाडी गट तुम्हाला सांगतो बक्षीस कोणते कोणते आहेत ते. प्रथम क्रमांक आहे महिंद्रा थार, द्वितीय क्रमांक आहे ट्रॅक्टर, तृतीय क्रमांक आहे बुलेट आणि चतुर्थ क्रमांक आहे शाईन. ही बैलगाडी जनरल गटाची बक्षीस आहेत. त्यानंतर बैलगाडी ब गटातील बक्षीस तुम्हाला सांगतो. प्रथम क्रमांक आहे एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक आहे पंच्याहत्तर हजार रुपये आणि तृतीय क्रमांक आहे एकावन्न हजार रुपये. ही ब गटासाठी आहेत. तसेच आदत गट, आदत बैलगाडी शर्यत प्रथम क्रमांक आहे एकावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक आहे एकतीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांक आहे एकवीस हजार रुपये. ही आदत बैलगाडी शर्यतीसाठी आहेत. दुसा दुसा गट यांची बक्षिसे आपण पाहूया. प्रथम क्रमांक आहे एकावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक आहे एकतीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांक आहे एकवीस हजार रुपये. हे हा दुसरा गटाची बक्षीस आहेत. तसेच आपण आता घोडागाडी, जनरल घोडागाडी शर्यतीचे बक्षीस पाहूया. प्रथम क्रमांक एक लाख रुपये, द्वितीय क्रमांक पंच्याहत्तर हजार रुपये आणि तृतीय क्रमांक पन्नास हजार रुपये. ही जनरल घोडागाडी शर्यतीचे बक्षीस आहेत. त्यानंतर घोडागाडी ब गट, ब गटासाठी सांगतो बक्षिसे. प्रथम क्रमांक आहे एकावन्न हजार रुपये, द्वितीय क्रमांक आहे एकतीस हजार रुपये आणि तृतीय क्रमांक आहे एकवीस हजार रुपये. ही घोडागाडी ब गटाची बक्षीस आहेत. आणि सिंगल घोडा गाडी श आणि सिंगल घोडागाडी प्रथम क्रमांक एकवीस हजार, द्वितीय अकरा हजार आणि तृतीय सात हजार अशी बक्षीस आहेत. आणि हे मैदान करेक्ट रविवार दिनांक एकोणतीस नऊ दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता चालू होणार आहे. नोंदणी जर करायची असेल तर नोंदणीची मुदत आहे तेवीस ते सत्तावीस सप्टेंबर पर्यंत नोंदणी गाड्या करू शकताय तुम्ही. असे आहेत देशिंगमाळ बैलगाडी शर्यतीचे बक्षिसे. धन्यवाद, आभारी आहोत.